नमस्कार, व्हीकेबी न्यूजच्या प्रभाग चौपाल या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. सध्या आपण प्रभाग पाच मध्ये आहोत, बिनाकी गोसावी आखाडा या भागात, आणि आपण बघू शकतो ही गल्ली बघा खरं तर पहिले, आणि हे ओपन गडर बघा. इथे कशा प्रकारे नागरिकांना समस्या होत असेल, अ, कशा प्रकारे समस्यांना सामोरे जावं लागत असेल, अ, हे आपल्याला बघायला मिळते. ही छोटी अ, गल्ली आहे आणि गडरची समस्या, पाण्याची समस्या, म्हणजे आताही पाणी आपल्याला काय काय समस्या आहे?
पूर्ण माहित आहे का इकडं समस्या पूर्ण नाही का, गडर लाईन तिकडून तिकडलं पाणी, रोडावरचे पाणी पूर्ण इकडे येते. इकडे आल्याच्या नंतर पूर्ण पाणी भरून जाते तिकडं थाट पर्यंत पूर्ण पाणी पुरा लबालब होऊन जाते, एक ते दीड दीड फुटाकडून दोन फुटापर्यंत.
पावसाळ्यातच असतो की अदरवाईज?
कोणी कोणीही नगरसेवक येऊन पाहत नाही. चारही नगरसेवक झाले आहेत, कोणी येऊन पाहिला नाही आणि कोणी ढुकून पाहत नाही. कारण की त्या रोड रोडावरून पाणी येते की नाही, पुरा लबालब होऊन जाते आणि कोणीही नगरसेवक येऊन पाहत नाही आणि काही करत नाही. कोणत्याही नगरसेवकाने असं नाही म्हणलं का चारही नगरसेवक आले की भैया आम्ही त्या वस- वस्तीमध्ये पाणी भरलो, पाणी भरलेलं आहे की त्या वस्तीमध्ये जाऊन पाहिन बा मध्ये नाही. त्यांच्याकडे जाऊ जाऊ थकून गेलो आम्ही पुऱ्या नगर. हो, त- ते त्या सर्व तक्रार करतात.
तुम्ही तक्रार केली काय?
कॉर्पोरेशन गेलं, गडर भरली, गडर भरली किंवा मालूम आहे का, ते आम्हाला उलट बोलतात येऊन, उलट बोलतात आम्हाला की आ- एक ज्या दिवशी रिपोर्ट दिली की नाही, दोन दिवसानंतर तुमच्या तु- तीन दिवसानंतर येऊन म्हणते.
काय बोलतात ते तुम्हाला? अच्छा, आणि महानगरपालिकेचे कर्मचारी जेव्हा येतात पैसे घेतात का मग ते?
नाही, पैसे वगैरे नाही घेत म्हणा, करतात, पण ते लेट येतात. तेव्हापर्यंत नाही का गडर वाहत राहते तेव्हा.
तुम्हाला काय त्रास आहे?
आम्हाला तेच आहे गडरचं, आमच्या घरामध्ये पाणी येते, कोणी नगरसेवक येत नाही. आम्ही अप्लिकेशन पण दिलं का आम्हाला बा गडरचं हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या म्हणून, कोणीच नाही येत. फक्त होट मागायला येतात. होट भेटले तर मग काय म्हणतात ते लोक, आम्ही तुमच्या याच्यानं जिथून आलो का असे म्हणतात. मग आम्ही होट द्यायच्या कोणाला?
आम्हाला नवीन पाईपलाईन पाहिजे पूर्ण वस्ती.
आणि तेच आहे
काय समस्या आहे तुमची?
गडर लाईन नवीन पाहिजे आम्हाला पाईपलाईन.
गडरचीच आहे आमची ह्या गल्ल्या
तक्रार केल्यानंतर काय म्हणतात ते नगरसेवक आणि
हा, तेच आमचं काम नाही म्हणतात.
अन का नळा गडरचं पाणी नळामध्ये येतं.
चौरेकडे गेले तर.
अच्छा, आमचं काम नाहीये.
हा,
प- पावसाळ्यात काय परिस्थिती असते?
चौरेने अजूनपर्यंत आमच्या वस्तीत
पास पावसाळ्यामध्ये तर एवढं एवढं पाणी राहते, लहान लहान मुलाला नाही का उचलून न्यावं लागते. शाळेमध्ये लेकरं जाऊ नाही शकत, कोणी म- मेलं तर नाही नेऊ शकत आम्ही.
मध्ये पाणी शिरतय.
एवढी प्रॉब्लेम आहे आम्हाला बरसातीमध्ये का त्याची काही सांगता नाही येत ना. आम्ही अप्लिकेशन पण दिलं, गडरचं पण सांगितलं ना, तर ते लोक आम्ही आज सांगू ना तर ते दोन दिवसाने येतात, सुट्टीवर आहो असं आहो. कोणीच आमची कारवाई नाही करत ना, कोणीच आमची समस्या हल नाही करत.
आम्हाला नवीन पाईपलाईन टाकून पाहिजे बस.
तुम्ही मग मागणी केली का नवीन पाईपलाईन?
हाव केली ना.
केली ना चौरे सरांनी, येतच नाही तर आम्ही का करू? आमची मजबुरी ऐकतच नाही वस्तीवाल्यांची तर.
ते लोक डायरेक्ट म्हणतात आम्ही तुमच्या याच्यानं जिथून आलो का असे बोलतात.
मग आपल्या वस्तीचं बरोबर करतात ते लोक.
त्यांच्या घरी गेलं तर उलटे बोलतात. मग आम्ही काय करू? आम्ही कोणाकडे जेव्हा होट मागायला बरोबर तुम्ही आमच्या घरोघरी येता, हात जोडता, आणि मग जेव्हा आम्ही आपली प्रॉब्लेम घेऊन येतो तेव्हा तुम्ही लोक कुठे जाता?
मग
तुम्ही जेव्हा मागणी करता तर कोण लोक असं म्हणतात की तुमच्या मताने आम्ही निवडून आलो का आणि आमचं काम नाही आहे?
जे
जे अध्यक्ष आहेत तेच म्हणतात ना.
जमदार लोक.
मग
जे होट भेटतात ना, जे जिथून येतात चुनावमध्ये, ते लोक डायरेक्ट म्हणतात आम्हाला, आमच्या घरचे दोन तीन जण पण गेले ना आमच्या वस्तीतले, ते लोक आमची काही सुनवाई नाही करत.
वस्तीतले आधी चौरे सरच होते ना.
डायरेक्ट म्हणतात तुमच्या याच्यानं आलो का आम्ही जिथून सध्या. मग आम्ही काय करू?
आप-
कोणाकडे आपली समस्या घेऊन जाऊ आम्ही?
अ, न-
जनतामुळेच तुम्हीच लोक येता मग.
एक मयत नाही निघत मॅडम.
अच्छा.
हो, मयत नाही निघू शकत.
एक मयत नाही निघू शकत, जेवढ्या गल्ल्या एवढ्या लहान लहान आहेत आमच्या इकडच्या.
आईची आई मरण पावली तर त्याच्यानंतर दुसऱ्याच्या इथून करणं पडली.
नक्कीच आपण बघतो की विकासाचा खूप वाजागाजा केला जाते, स्मार्ट सिटी, मेट्रो सिटी असं बघितलं जाते, मात्र उत्तर नागपूरमध्ये जेव्हा आपण येतो तर तेव्हा हे कुठं कुठं तर खरं वास्तव्य आपल्याला बघायला मिळतं. अ, काय म्हणाल, काय त्रास आहे?
हा, या इकडे या.
नक्कीच आपण बघू शकतो की ही गल्ली किती छोटी आहे, याची अवस्था बघा. अ, फक्त मोठे मोठे दावे, स्मार्ट सिटी, सुंदर सिटी असं ब- बोलल्या जाते फक्त, मात्र
ह्या गटरसाठी गटरसाठी मी अ, कमसे कम हर हप्त्यामध्ये त्यांना कंप्लेंट द्यायला जातो. ते जमादार डायरेक्ट मला काय म्हणते, हे माझ्या हातचं काम नाही म्हणते, तुम्हाला जिथं कंप्लेंट कर तिथं करा म्हणते, आम्ही जेव्हा येऊन तेव्हा येऊन म्हणते. आम्हाला उलटा सीधा बोलते ते लोक. आणि मी नाव बी सांगतो लागे त्या जमादारचं, अं, घनश्याम इथं तो जमादार आहे.
काय नाव आहे?
आम्हाला उलटा सीधा बोलते. मग तो शर्मा नावाचा एक होता याच्या पहिले, त्याला इथून त्यांनी काढलं, तो गेला दुसऱ्या जागी. त्या जागी आता तो श- काय नाव आहे तो आलाय, तो दुसरा आलाय तो दुर्गेश. तर त्याच्या संग मी दोन तीन वेळा चिल्लावलो. मग तो समजला की भैया बोले तुमचं सही बोलते हो, तर तो मग माझी कंप्लेंट ऐकते आणि तो काम भी करते. आता करताय. पहिले मला ते लोक नाही का दबत होते, म्हणजे जो करना है वो करो बोले, हमारा जितना काम है उतना ही करेंगे.
आणि मग तुम्ही
आणि कोणी चुनून आणला म्हणजे तुम तुम लोक हा हा आपला ना काय मेंबर होता आता है अ, चौरे, बोले तुम लोगों ने चुन के लिए बोले हमको.
अच्छा.
हा, डायरेक्ट बोला हमको.
अच्छा, तुम्ही त्यांच्यापर्यंत गेले होते?
गेलो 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 होतो.
याची गटर
हे सर्व गेलं आहे, हे काम याच्यापर्यंत बी गेलं आहे, पण त्यांनी डायरेक्ट म्हणलं म्हणजे तुम्ही लोकांनी चुनून ना दिल्या आणि त्यांना आपल्या व्यवस्थित काम केलं आहे की.
काय म्हणाल दादा, हा अगदी समोर गडर आहे आणि याचा त्रास.
हा, तर ते पूर्ण आतमधून खचलेली गटर आहे. म्हणजे तुम्ही हे समजा की इतकी जर्ण आहे की एका झाक्यावरती एक ठेवलेला आहे. याची केस आपण झोनल ऑफिस पर्यंत दिलेली आहे. तिथे जेव्हापासून ते जे अधिकारी होते, ती पहिले लेडीज होती, त्यांनी हे पूर्ण आपल्याला म्हणजे जे बनवणारे आहेत त्यांच्यापर्यंत कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता. मग आले ते बनवायला, मग काही काम कारणास्तव त्यांची बदली झाली. बदली झाल्याबरोबर ते केस रफादफा केली यांनी. आणि आता इलेक्शन आहे, ते इलेक्शनमुळे असं नाही झालं पाहिजे की आम्ही क्या केस कंप्लेंट टाकल्यामुळे आम्ही या वस्तीचं काम केलंय म्हणून. ते आता हे करणार आहे की जे बी येणार आहे त्यांच्या थ्रू ते काम करतील आणि हे नाव घेतील की नगरसेवक जे आलाय निवडून त्यांनी काम केलं आहे म्हणून. या वस्तीवाल्यांनी सर्वांनी हे कंप्लेंट टाकून ते केस टाकलेली होती, त्याच्या थ्रू ते काम करणारे बी आलेले होते, त्यांना वापिस बोलवण्यात आलंय तिथे.
नगरसेवकांनी काय काय काम केले आता?
नगरसेवकांनी इथे काहीच काम नाही केले आहे. इथे इलेक्ट्रिसिटी पोल वगैरे जे आले आहेत पहिले ह्या वस्तीमुळेच आलेले आहेत. इथे इथे जेवढे इलेक्ट्रिसिटी पोल दिसत आहे ना, आता बघा ह्या इलेक्ट्रिसिटी पोलचे जे वायर आहे ते पूर्ण जर्ण झाले आहेत.
इथे नवीन केबल लाईन टाकायची जरूरत आहे, हेही टाकण्याचा कोणी काम करत नाही. त्यांना सांगितलं ते काय म्हणते, नाही म्हणते, इथं पोल ठेवायलाही जागा नाही म्हणतात.
असं आम्हाला उलट सीधं बोलतोय.
हा, आणि ते
आणि हे पहा, माझ्या घरापास पाहिजे.
आपण बघतो की राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये ही अवस्था बघा, लोकांचा रोष बघा आणि जे नगरसेवक होते, खरं तर आता निवडणुका आल्या आहे, सर्वच हात जोडत सगळ्यांपर्यंत येणार आहे, मात्र ते जसंही निवडून येतात म्हणतात की तुम्ही आम्हाला मतं दिले नाही, तुमच्यामुळे. आपण बघू शकतो हा रोष आहे खरं तर नागरिकांचा. जसंही कॅमेरा बघितला, आम्हाला बघितलं, लोक धावून आले तिकडे की त्यांचे काम कुठे तर होत नाही, त्यांना या परिस्थितीत राहावं लागतं. आणि गडर बघा, इथले रस्ते बघा आणि इलेक्ट्रिक पोल सुद्धा आपण बघू शकतो. ही जी वायरिंग आहे ती देखील जीर्ण झालेली आहे. मात्र लोक कुठे तर नगरसेवक यांची समस्या ऐकून घेत नाही आणि महानगरपालिकेचे कर्मचारी देखील, अधिकारी देखील अरेरावीची भाषा बोलतात आणि नागरिकांना जे आहे अशा त्रासांना सामोरे जावं लागतं. या मूलभूत हा रियालिटी चेक जो आहे तुम्ही व्हीकेबी न्यूजच्या माध्यमातून बघू शकता. हा जो आहे बिनाकी परिसर आहे प्रभाग पाच मधला.
पाणी भरून जाते आमच्या घर आहे म्हणजे.
काय काय समस्या आहे तुम्हाला?
आमच्या घरात आमची समस्या आहे का फक्त आम्हाला येवा जावला रस्ता पाहिजे बस, अजून काही नाही आम्हाला.
अच्छा,
हे बघा इतकीशी गल्ली आहे, रात्री इथे एखादी लाईट नाही राहत, काही नाही राहत. आमची गाडीला लॉक होतात तिथं, गाड्या तोडून सर्वांच्या गाड्या लागतात तिथं रात्री.
काय
आमच्या गाड्या फोडतात, गाड्या जारतात आमचे वाले. त्या आमच्या अंगणामध्ये काढून ठेवल्या आहेत म्हणते गाड्या.
हँडला तोडतात माणसाने. सांगा वाटते पा मॅडम, हे किती मोठे मोठे रस्ते नाही जाले याले, आम्ही अर्ध्या रात्री येत होतो.
आमची गाडी जारली. हा? हे आमच्याकडे निस्ता किचड राहते. तुम्ही चला इकडे चला चला.
तुम्ही अंदर बघा जाऊन.
अ,
निस्ता किचड, रात दिवस किचड राहते आमच्याकडे.
आपण बघू शकतो हे रोड, इथे रोड सुद्धा नाहीये. हे रियालिटी चेक जे आहे व्हीकेबी न्यूजच्या माध्यमातून आपण बघू शकता आणि लोकांचा रोष देखील आपल्याला इथे बघायला मिळते की कशा प्रकारे लोक जे आहे आक्रमक झालेले आहे, चालायला रस्ते नाहीये.
कीचड राहते निस्ता, हे पाणी वाहते इथून, निस्ता पाणी वाहते निस्ता.
वो पूरा माल ये जाता है.
हे घराच्या अंदरून पाणी वाहते, निस्ता किचड राहते इथून, निस्ता पाणी वाहते, निस्ता किचड राहते, निस्ता कधीच वारली जागा नाही राहत.
ये तो
तुम्ही नगरसेवकांना बोललात का याविषयी?
आम्ही कंप्लीट केली होती पण तरी नव्हते आले. मी म्हणे रस्ताच नाही आहे म्हणे, घरावरून कशी रस्ता काढून म्हणे आम्ही म्हणे.
अच्छा, पावसाळ्यात काय परिस्थिती असते?
पावसाळ्यात तर एवढा पाणी राहते आमच्याकडे, पण घरात मध्ये पाणी धसते, जायला रस्ता नाही आमच्याकडे.
अच्छा, हे नजूलचे घर आहेत का?
हो.
आपण बघू शकतो की इथे उभं राहायला जागा नाही, चालायला रस्ता नाही आणि ही जी आहे नागपूरची परिस्थिती आहे. खरं तर स्मार्ट सिटी असं बोलल्या जातं, मेट्रो सिटीमध्ये राहतं असं एक लोकांचा विश्वास आहे. मात्र ही परिस्थिती बघा की काय हाल आहेत इथले, चालायला सुद्धा रस्ता नाही. खूप दावे केले जाते विकासाच्या नावावर. इथे देखील भाजपची सत्ता होती, इथे देखील भाजपचे नगरसेवक होते. काय वाटतं?
हे पहा, काय हे पुरा निस्ता किचड, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत किचड राहते.
काकू काकू नागपूरला स्मार्ट सिटी म्हटलं जातं, तुम्हाला वाटतं स्मार्ट सिटीत राहता तुम्ही?
नाही,
काय वाटतं इथे राहता तर?
हे तर असंच वाटते आम्हाला, झोपडपट्टीच सदाय राहणार असं लागते आम्हाला.
अच्छा, नक्कीच. तर आपण काही लोकांसोबत पुन्हा बोलणार आहोत. काय वाटतं ताई, स्मार्ट सिटीत खरं तर तुम्ही राहता, ही परिस्थिती बघताय तुम्ही, फेस करताय, याला काय वाटतं?
चुकीचं आहे ना हे. हे नाही व्हायला पाहिजे इथे काहीतरी असं व्हायला पाहिजे.
किती दिवसापासून वास्तव्य आहे इथे?
आता तर भरपूर माझ्या जन्माच्या जन्म झाला तेव्हाच चालू आहे स्थिती. आम्ही बालपणी असं पा- पाण्यात एव- एवढ्या पाण्यामध्ये आहे आम्ही झा- राहिलो.
नगरसेवकांना तक्रारी केल्या?
भरपूर झाल्या तक्रारी, पण काही याचं हे निघालं नाही, इलाज काहीच नाही काय निघालेला त्याचा.
काय म्हणणं आहे त्यांचं? काय म्हणाल काका, कश कुठल्या समस्यांना सामोरे जावं लागतं आणि कश कशी परिस्थिती आहे इथली?
अब ये यहाँ का देख ही रहो आप लोग, ये बस्ती वाले कैसे रहेंगे, क्या करेंगे? ये वार्ड में आके देखता ही नहीं, कोई चेक करता नहीं है यहाँ पे। और कोई सुनवाई नहीं है यहाँ पे। कितना भी कंप्लेंट दो, कुछ भी दो, कुछ नहीं, कोई सुनवाई।
आता पुन्हा नगरसेवक आता पुन्हा नगरसेवक तुमच्यापर्यंत येणार आहे मत मागायला आणि तुम विकासाचे दावे देखील करतील, काय उत्तर असेल तुमचं?
आम्ही तर आधी हेच म्हणू की आम्हाला काहीतरी सुधारणा दाखवली पाहिजे, त्याच्यानंतरच आम्ही काहीतरी डिसिजन घेऊ. कारण की आम्ही डिसिजन घेतल्यानंतर जर काहीच झालं नाही तर ते तर चुकीचं ठरणार ना आमचं डिसिजन मग.
काकू काकू आता पुन्हा येणार आहे नगरसेवक आठ दहा दिवसात आणि तुम्हाला पुन्हा म्हणणार आहे की आम्हाला मतं द्या आणि मोठे मोठे दावे वादे केले जाईल की सुधारणा होणार आहे, काय उत्तर असेल त्यांच्यासाठी तुमचं?
मी तर नाही देणार. मी म्हणे माझा रस्ता व्यवस्थित करून द्या तरी मी देईन, नाही तर नाही देणार.
अच्छा, तुम्ही काय म्हणाल,
हं, आम्ही काय म्हणणार आहोत, पण हे सुधारणा पाहिजे ना इथची, सुधारणा पाहिजे. इतके वर्ष झाले, तीस वर्ष झाले मी इथं आली आहो, एवढ्या पाण्यात राहिलो आम्ही, आमच्या घरात पाणी घुसत होतं, तरी पण काही सुधारणा झालीच नाही इथची.
पावसाळ्यात काय स्थिती असते?
खूपच स्थिती, जास्त पाणी राहते, घराघरात पाणी शिरते. हे बा,
हे
कोणत्या क्लासमध्ये आहे तू?
मी शिकत नाही, मी सध्या माझं शिक्षण झालं आहे.
काय परिस्थिती असते पावसाळ्यात इथली?
पावसाळ्यामध्ये खूप भरपूर पाणी राहते इथे, रातभर मी झोपू नाही शकत आणि मी जॉबवरून आल्यानंतर माझी अशी स्थिती राहते की मला झोप लागते आणि इथे इतकं जास्त पाणी राहते की मी झोपूच नाही शकत.
यांच्या घरात पाणी भरते, आमच्या काय आमच्या इकडे पाणी भरते.
खूप जास्त, खूप जास्त.
हा, राहतेच इथं.
पुन्हा आता नगरसेवक तुमच्यापर्यंत येतील, माजी नगरसेवक किंवा नवीन देखील, आणि वादे केले जाईल की आम्ही आम्ही तुम्हाला सुधारणा देऊ, काय उत्तर असेल तुमचं?
आम्ही तर चपलानं मारू
मी तर नाही, आम्ही तर चपलानं मारून आम्ही नाही करू.
येतील तो, आम्ही चपलानं मारून येतील तर, नाही तर आमच्या हे व्यवस्थित करून द्या तर आम्ही ठीक आहोत, नाही तर नाही.
नक्कीच, तर आपण बघू शकतो की ही बिनाकी परिसरातील परिस्थिती आहे. खूप दावे केले जाते, स्मार्ट सिटी, मेट्रो सिटी असं संबोधलं जाते, मात्र हा मात्र हा व्हीकेबी न्यूजच्या माध्यमातून जे आहे रियालिटी चेक आहे की काय खरंच नेमकी परिस्थिती आहे. फक्त विकास हा सिव्हिल एरियामध्ये विकास दिसतो आणि उत्तर नागपूर बद्दल जर बोलायचं झालं तर परिस्थिती आजही जैसे थे ते आहे आणि आपण बघू शकतो ही परिस्थिती बघा. काकू, काय म्हणाल, पावसाळ्यात कशी हालत असते?
आमची खूप गंभीर असते.
हो,
पाणी असं घरामध्ये राहते आमच्या आले, आम्ही घरामध्ये राहतो पाण्यामध्ये, कशी तरी वापर करतो.
मुलं शाळेत कसे जातात, बाहेर कसे पळतात?
माझी मुलं मोठी मोठी आहेत.
अच्छा
हम्म, आम्ही दोघच जण इथं राहतो.
अच्छा. काय तक्रारी केल्या आहे नगरसेवकाला?
हा बोध केला, पण नगरसेवक अंदर लपून राहे आणि ते आपल्या बायकोला समोर पाठवे.
आता पुन्हा येणार आहेत ते मत मागायला, तेव्हा काय बोलणार?
हं. तेव्हा हेच म्हणणार आहोत की तुम्ही मत मागायला आम्हाला येता, आमच्यापासून निवडून येता तुम्ही चुनाव, आणि मग तुमच्या घरी येतो तर तुम्ही जाऊन लपता, एवढं तर सांगा आम्हाला.
नक्की. इथे एवढा गंदा स्मेल आहे गडरचा, कारण गडर देखील फुटलेले आहे, जीर्ण झालेले आहे, लोकांचा रोष आहे.
समस्या क्या है, हम वोट देंगे, लेकिन हमारी समस्या है कि हमारी ये समस्या है कि यहाँ से हमको जाने आने के लिए रास्ता बना दो.
काय समस्या आहे तुमची?
सबसे बड़ी प्रॉब्लम ये है कि हमको यहाँ से ऊंचा कर दो, क्योंकि हमारे को पानी की निकास हो. ये समस्या है हमारे पास. अगर यहाँ कोई मुर्दा मरता है घर में किसी के, तो दूसरी बात मैयत नहीं उठा सकते. शादियां तो हॉल में कर लेंगे हम, बराबर है ना?
मूलभूत सुविधाएं मिलती क्या? पीने का पानी आता है अच्छे से?
हाँ जी आता है.
पीने का पानी अच्छा है. गडर की समस्या
गडर की समस्या बहुत ज्यादा है, दो दिन तीन दिन में गडर भर जाती है.
बहुत ज्यादा. नक्कीच आपण बघतो की इथे मूलभूत सोयी सुविधांचा देखील अभाव आहे. ना गडर लाईन बरोबर आहे, ना रस्ते बरोबर आहे, पिण्याचं पाणी, पावसात घरात पाणी शिरलेलं आहे. ही आहे Nagpur city, metro city, smart city, जो आम्ही तुम्हाला रियालिटी चेक देतो आहे. फक्त वादे दावे मोठे मोठे आहे. केंद्रात राज्यात भाजपची सरकार आहे, इथे नगरसेवक भाजपचे होते, मात्र निवडून आल्यानंतर तुम्ही काय केलं? तुमच्या मतांमुळे आम्ही निवडून आलेलो नाही, असं नगरसेवकांचं कुठेतरी बोलणं असते. आणि आपण ही परिस्थिती बघू शकता की कशा प्रकारे इथे गडर, रस्ते अशा मूलभूत सोयी सुविधांचा अभाव आहे. आम्ही जे आहे तुम्हाला व्हीकेबी न्यूजच्या माध्यमातून लगातार जे आहे नागपूरमधल्या या परिस्थितींचा आढावा घेणार आहोत आणि तुम्हाला सत्य परिस्थिती काय आहे ते जनतेसमोर, प्रशासनासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय त्रास आहे ताई तुम्हाला इथे?
इथे गटरचा त्रास आहे आणि जागेचा पण.
गडर, रस्ते कसे आहेत?
रस्तेही खूप बेकार आहे. थोडं येण्या जाण्याची सोय करा. गो- लोकांच्या गाड्या पण नाही पलटत इथे.
अच्छा, नगरसेवकांकडे तक्रार केली आहे कारण तो जनतेचा सेवक असतात ते.
खूपदा केली, खूपदा झालेली आहे. सर्व बाया पण गेल्या, पण काही मतलब नाही.
काय म्हणतात, पुन्हा येईल ते आणि मोठे मोठे वादे पुन्हा होईल?
नाही वाटत तर नाही म्हणा. <laughs>
अच्छा, ते आल्यानंतर तुमचं उत्तर काय असेल त्यांना?
आल्यानंतर मग बोलू शकतो.
अच्छा, नक्कीच आल्यानंतर बो- बोलू शकतो असं यांचं एकंदरीत मत आहे. नगरसेवक हा जनतेचा सेवक असतो त्या प्रभागातला, मात्र इथे आल्यानंतर असं कळतं की जेव्हा निवडून येतात तेव्हा ते सेवक नसून इथले राजे होतात आणि अरेरावीची भाषा जी आहे, अरेरावीची भाषा सामान्य नागरिकांसोबत करतात. त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं तर दूर, त्यांची बोलण्याची पद्धत देखील फार रूढ असते, असंच एकंदरीत मत जे आहे. अ, यांचे. काकू, काय समस्या आहे तुम्हाला, काय त्रास आहे?
मला आम्हाला हे गल्लीची समस्या आहे फक्त.
अच्छा, इथून तुमचं जाणं येणं असतं?
हा.
पावसाळ्यात काय परिस्थिती असते?
पाणी भरपूर जमा राहते इथे.
तुमच्याकडलं सगळं पाणी इकडे जमा होते मग?
भरपूर इथपर्यंत पाणी राहते.
मग जाणं येणं, मुलांच्या शाळेत जाण्याचं वगैरे कसं काय?
उचलून घेऊन जावं लागते मुलांना.
अच्छा, ही गल्ली खूप छोटी आहे.
तेच समस्या आहे, दुसरं काही नाही. गल्ल्या छोटे छोटे आहे.
जर का कोणी म- मध्यरात्री म्हणा काही बिमार जर झालं तर नेताना
खूपच छोटे. एक ऑटो नाही येऊ शकत पण इथे, ही गोष्ट आहे. पण ऑटोसाठी काही ना काही करावं लागेल बस.
ॲम्ब्युलन्स, ऑटो जर का कधी इथे व्हायला नाही पाहिजे आणि क- आग लागली, काही झालं तर फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकते?
नाही येऊ शकत, नाही येऊ शकत, बिलकुल नाही येऊ शकत. कारण की एक गाडी जाते तर दुसरा माणूस नाही जाऊ शकत इकडनं.
ही परि ही परिस्थिती आहे इथली. ताई, काय सांगाल, फार छोट्या छोट्या गल्ल्या आहे, कसा त्रास होतो तुम्हाला?
खूप त्रास होतोय आम्हाला, तर जाण्यासाठी येण्यासाठी खूप त्रास होते. आणि इकडे खूप म्हणजे पाणी, गडरचं पाणी सतत वाहत राहते. गडर लाईनीमध्ये, पिण्याच्या पाणीमध्ये गडरचं पाणी येते. अर् एक तास नळ येते, त्याच्यामध्ये अर्धा तास तर असाच चालला जाते आमच्या. मग आणखी छोटे, हो, छोटे छोटे मुलं आहेत त्याच्यामध्ये.
खराब पाणी येतं.
आम्ही नगरसेवककडे गेलो, ऑफिसमध्ये गेलो कंप्लेंट टाकायसाठी, तर ऑफिसवाले म्हणतात की तुम्ही जोपर्यंत हेल्थवाले आम्हाला कंप्लेंट नाही देत तोपर्यंत आम्ही हे बनवत नाही आणि आम्ही तुमची कंप्लेंट घेऊ शकत नाही.
नक्कीच आपण बघतो की हेल्थ डिपार्टमेंटचे जेव्हा अधिकारी आम्हाला कंप्लेंट करतील तर आम्ही काही करू शकतो, अन्यथा आम्ही करणार नाही, असं एकंदर मत आहे. आपण ज्या ग- प- जी परिस्थिती पाहिली, ज्या गल्ल्या बघितल्या, कधी काही होऊ शकतो. एक फायर ब्रिगेडची गाडी देखील इथे येऊ शकत नाही. अ, ही परिस्थिती जी आहे स्मार्ट सिटीची, नागपूर सिटीची आहे. हा प्रभाग पाच बिनाकी लेआउट आहे. आपण बघतो आहे की इथल्या समस्या किती गंभीर आहे. आणि ही पाणी बघा, हे आताही आम्ही चालतो आहे रस्त्याने, पाणी गडरचं पाणी वाहत आहे आणि हे गडर, इथून गाडी सुद्धा जात नाही, ऑटो सुद्धा जात नाही, एखादी व्यक्ती.
त्यामुळे ते आमच्या घरामध्ये पाणी धसते, त्याला कंप्लेंट करायला जातं, दोन दोन तीन तीन दिवस येत नाही. हा, मग बाहेरचे मेंबर चुनून ज्यांनी आणते, आमच्या वस्तीमध्ये मेंबर लाईक नाही का पोरबार? आमच्या वस्तीतले पोरबार आहे ना, तीन मेंबर येते तर तो एक तिकडे राहते, ते एक इकडे राहते, ते एक राहते गुलबा चौक, गांजाखेत चौक. हा, हे बाहेरचे मेंबर आमच्या घराकडे पोरं बार आहेत, कालबासाठी म्हटलं.
जर तुम्हाला काही त्रास झाला,
आम्हाला त्रास, आमच्या घरामध्ये पाणी धसून राहिलं ना. हे आठ दिवसाच्या अंतरात हे गटर भरते, तिकडून पुरा पाणी येते मलमात.
मग नगरसेवकांना जर संपर्क करायचा असला, त्यांच्यासोबत बोलायचं असला, तक्रारी असल्या कुठे?
येतच नाही ना. येतील तर बोलून. आमच्या मेंबर ह्या वाट वस्तीच्या मेंबर बोलतात तीन नल चौकले राहते.
अजी जसं आपण गेलो बी कधी त्यांच्याकडे गेलो बी कधी, तर ते काय म्हणतात, तुम्ही ना आम्हाला चुनून आणल्या का म्हणते, डायरेक्ट म्हणते, असे म्हणतात, आम्हाला उलट सीधे बोलतात.
कोणाला जाऊ? ह्या होता एक, हा ह्या एक होता पंजाबाला, तर तो का म्हणे, हा तुमच्या ह्याच्यानं चिवळून निवडून आलो का आमच्या पुरा घरामध्ये पाणी धसलं.
हा, असंच आम्हाला उलट बोलते.
तीन धाव गेलो आम्ही त्याच्या घराकडे. मग हे का होय? कोणत्या कोणाला चुनून आणून आम्ही आमच्या वस्तीतला मेंबर पाहिजे बस, काही नाही.
आता आम्ही आपल्या वस्तीतला मेंबर चुनत आहोत आणि आम्ही त्याला आता चुनून देऊ आपल्या वस्तीतला मेंबर.
नक्कीच आमच्या परिसरातील व्यक्ती पाहिजे की ज्याच्यामुळे आम्ही त्यांना संपर्क करू शकतो, त्यांच्या समोर त्यांना समस्या सांगू शकतो.
बस आमच्या वस्तीतला मेंबर.
असंच एकंदरीत परिस्थिती जी आहे या बिनाकी लेआउट परिसरात आहे. काय सांगाल ताई, कुठला परिसर आहे हा?
हा बिनाकी मंगळवारीचा आहे.
अच्छा, काय समस्या आहे?
आमच्याकडे खूप जास्त पाण्याची समस्या आहे. गडर भरलं की आमच्या घरात पाणी घुसते आणि दोन दोन तीन तीन दिवस घुसत राहते, म्हणजे पाणी निघायला तयार नाही राहत.
अच्छा,
गडर खूप फुल भरून जाते, प्रत्येकाचं तोच आहे.
प्रशासनाकडून घरात पाणी शिरल्यावर मदत मिळते, तुम्हाला मिळाली?
नाही मिळालीच नाही, कारण की नाही मिळाली, कारण की कोणी लक्ष देतच नाही.
नाही मिळाली.
त्यांच्याकडे गेलं तर काय म्हणते, जिकडे तिकडे पाणी भरलाय म्हणते, तर कोण लक्ष देईल म्हणते एवढा. गडरवाल्यांना जेव्हा कंप्लेंट करायला जातो तर एक दिवसात नाहीये, दोन दोन तीन तीन दिवस लागते.
पिण्याचं पाणी कसं येतं?
पिण्याचे पाणी येते, आधी गढूळ येते, नंतर स्वच्छ येते.
किती वेळ येतं पिण्याचं
तीन वाजता येते नळ आणि दोन तास राहते,
पाणी? मग गड गढूळ पाणी किती वेळ?
अर्धा तास राहते.
अच्छा, twenty seven by four twenty four by seven ही पाणी दिला जाईल असं बोललं जात होतं आणि आपण बघतो दोन तास पाणी, त्यातही एक तास खराब पाणी येईल आणि नंतर जे आहे कुठे तर पाणी चांगलं येईल असं इथली परिस्थिती आहे. काय इथे समस्या आहे?
तर समस्या मॅडम आमच्या आहे ना, पोल कवाय पडूस गडर लाईन आहे आणि पाणी पुष्कळ जमा होते आणि इथून मयत बी नाही जाऊ शकत.
पोल आहे, गटर लाईन आहे, पाणी खूप जमा होते इथं.
हो, आम्हाला तेच परेशानी आहे. आणि गाडरा आणि इथं मेंबर कोणी पाठवत नाही, झाडू सफाई उपाय काही नाही,
आणि थोडे रोड बी मोठे पाहिजे.
काय येतात का सफाई कर्मचारी?
पुरे गंदगी. कोणीच नाही.
कुठं काय इथंच नाही. हे पहा ना, कचरा इथं पडला आहे.
आणि गडर गडरची काय?
हा, गटर पुरे बुजून गेले आहे.
गडर गडरचे काम पुरे बुजून आहेत गडर.
मला सांगा, जर इथे एखादी व्यक्ती बीमार झाला किंवा काही दुर्घटना झाली, फायर ब्रिगेडची गाडी, अँब्युलन्स यायचं असलं तर काय परिस्थिती?
गाडी बी नाही,
येऊच नाही, येऊच नाही शकत इथं, रस्ताच नाही आहे.
काही नाही, रस्ताच नाही, मयत जावायला नाही रस्ता नाही.
हम्म.
मग मयत कशी कर?
असे असं उचलून नेणं पडते आम्हाला.
असं उचलून देणं पडते.
हा, इकडून इकडून पुरे जागाच नाही.
मयतीसाठी हॉल घ्यायचा अशी परिस्थिती आहे का?
हम्म हम्म तसं समजा आता तुम्ही.
घ्यायचा काय वाटतं, मयतीसाठी आता हॉल घ्यायचा का?
हॉल नाही घ्यायचा, पण रोड थोडा मोठा असल्यानं आपण काय नाही नेऊ शकतो ना ते मग.
बरोबर बरोबर. तुम्हाला काय त्रास?
नक्कीच, तर आपण बघतो की अ, एखादी व्यक्ती मृत पावलं तर ती मयत घेऊन जाण्यासाठी, डेड बॉडी घेऊन जाण्यासाठी रस्ता नाही, अशी परिस्थिती आहे. काय परि काय त्रास आहे, काय समस्या आहे इथे?
आम्हाला हा खंबा पाहिजे.
हम्म.
त्या ह्या खंब्यात लगेच कनेक्शन आहे, गडर भरतात, पाणी येतात, तरी कोणी येत नाही ना काही नाही. आ, ना कचरेवाला नाही येत आमच्या वस्तीमध्ये. हा, एक एक महिना कचरेवाला येत नाही.
पंधरा पंधरा दिवस नाही येत कचरेवाला.
पाणी घुसलं तर कोणी येत नाही बघायला का क- मेले आहे का जिते आहे म्हणून सगळ्यांनी. आणि आम्हाला एक हे अशी सुविधा पाहिजे का म्हणजे रोज एक चक्कर नाही का पोलीसवाल्याचे झाले पाहिजे, कारण का आमच्या वस्तीमध्ये सगळ्यात जास्त व्यसन म्हणजे याचं दारूचं गांजाचं सगळ्यात जास्त चालत आहे. तर आम्हाला खूप परिणाम त्याच्यावर पडत आहे. त्यावर त्याविषयी आम्हाला एक तरी राऊंड सायंकाळी पोलीसवाल्याचा पाहिजे, एवढी आमची हा बस.
पेट्रोलिंग करता पाहिजे. काय त्रास आहे काकू?
हे खंब्याचं आहे बाई, आणि हे झाड आहे ना, या झाड छाटत नाही, काही नाही. खूप कचरा पडते आमच्या टिनावर, दरवर्षी टिना टाका लागते.
अच्छा.
गरीब माणसं कुठून टाकून कुठून
सफाई कर्मचारी, झाडूवाले, कचरा घेणारे येतात?
येतच नाही, बिलकुल नाही येत. पंधरा पंधरा रोज नाही येत.
गडर,
गडर तर पुरं भरून आहे मागचे.
पिण्याचं पाणी, पावसाळा कसं काढता इथून, कसं राहता इथे?
आता राच लागलं ना, आता कुठं भरून ह्या इथलं पाणी राहते.
अच्छा.
आणि ते अं, काय म्हणते, मागचे गडर तर पूर्ण भरूनच आहेत.
आणि आता नगरसेवक येईल तेव्हा तुम्ही काय म्हणाल त्यांना, काय उत्तर असेल?
आम्हाला हे सुविधा करून पाहिजे, कारण की पाणी भरतात तर करंट वगैरे लागतात, खेळतात.
आम्हाला सुविधा करून दे म्हणून बापा. हा.
आम्हाला सगळ्यात पहिले हे सुविधा
आपण बघतो की इथली जी परिस्थिती आहे खरंच बघण्यासारखी आहे. काय सांगाल दादा, तू तरुण आहेस, तुमच्या वार्डात जे नगरसेवक आहे ते इथले नसून कुठून बाहेरून येतात आणि समस्याही सॉल्व्ह होत नाही.
मॅडम, आतापर्यंत जेव्हापासून चुनाव झाला ते पाच वर्ष झाले, आतापर्यंत नगरसेवक कधी इथे येऊन ढुकून तरी पाळ- पाहिलेलं नाही आहे. इथे लोकांना भरपूर समस्या आहे. सगळ्यात मेन तर गटर लाईन आहे. गटर कधी साफ होत नाही, काही नाही, तशीच तसे भरले राहतात. कधी कधी बाहेर वरही येऊन जातात आणि खूप घाण राहते. कधी फवारणी करत नाही, कचरा उचलायला कधी येत नाही एन एम सी वाले. आतापर्यंत अशी क- प्रत्येक कंप्लेंट टाकलेली आहे. हा खंब्याचा बघून घ्या तुम्ही, इथे ख- तार असे पूर्ण उघडे आहेत. इथे कधी अगर पावसाळ्याच्या वेळेला पाणी भरतो त्या वेळेला लहान लहान लेकरं राहते, इथे खेळण्याच्या वेळी करंट गिरंट लागू शकतो. याच्याबद्दलही काही दखल घेत नाही सरकार. आणि आपले महानगरपालिकेचे जे आहेत अं, नगरसेवक, तिथे कधीच आलेच नाही इकडे बघण्याकरता.
काय परिस्थिती आहे काकू?
आमच्याकडे मयत होते बेटा, तो हे नेता मयत.
जाण्याकरता बोलणार नाही होत.
अच्छा, काय काय परिस्थिती आहे?
नळ वगैरे येते ना तर पूर्ण गडरचं पाणी येते त्याच्यामध्ये नाही का. तवरीक जेव्हा गडरचं पाणी फेकतो तवरीक नळ बी चालला जाते. आणि बिल एवढं पाठवलं, साठ हजार रुपये बिल पाठवलंय आम्हाला हो नळाचं.
नळाचं?
आणि आम्ही भरलं बी नाही पाणी, आम्ही तर याचं कुव्याचंच कनेक्शन दिलंय.
तुम्ही तुम्ही पाणी घरी वापरता की वस्तीवाल्यांना संपूर्ण देता? साठ हजार रुपये मग साठ हजार रुपये बिल कसं
नाही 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 सगळ्याच्या घरी नळ आहे, सगळ्याच्या घरी. तर त्यांना समजायला पाहिजे. आणि त्या विहिरीच्या आहे त्याची पायपाची नाही का फोटो घेऊन जाते ना, तेच पाठवते. बिल साठ हजार पाठवलाय आम्हाला.
एका महिन्याचं?
नाही, हे चार पाच सात आठ महिन्याचं पाठवलंय, पण आम्ही भरतच नाही पाणी, तर आम्ही भरण कशाला बिल मग, आहे ना.
काय परिस्थिती आहे आता
हे इथं पाणी भरून राहते, या झाले आम्हाला, हे गाडी डुबून जाते हर वेळेस. पावसाळ्यात पावसाळ्यात गाडीच बंद पडते.
पावसाळ्यात?
आम्हाला यायला जायला एक वेळा पडले तर त्यांच्या डोळ्यांना आंधळे होऊन गेले पावसाळ्यात. तर हे समजते आहे चांगली जरा गटराचं पाणी भरत येते, पूर्ण हे संडास वाहत जाते, त्या संडासामुळे आम्हाला जावं लागते संडासातून. मच्छर या तक्रारी केल्या ना तर ऐकत नाही, मेंबर आलाच नाही.
मग तुम्ही तक्रारी करता का याची?
एक वेळा गेलो होतो म्हणे आम्ही तुमच्या जिथून नाही आलो म्हणे, तर आम्ही जाणं सोडूनच दिलं.
नक्कीच अ, आपण बघितलं की नगरसेवकांचे अरेरावीचे उत्तर आणि तुमच्यामुळे आम्ही निवडून आलेलो नाही आणि म्हणून प्रभागात येत नाही असं एकंदरीत मत आहे. मात्र आता ते पुन्हा येणार आहे. व्हीकेबी न्यूजच्या या स्पेशल सेगमेंटच्या माध्यमातून आम्ही नागपूरच्या जनतेला जागा करण्याचा आणि जे माजी नगरसेवक होते, ज्यांनी मोठे मोठे दावे केले, त्यांना जागा करण्याचं काम करत आहोत आणि त्यांनाच त्यांची रियालिटी चेक देत आहोत. जर नागपुरात अनेक भागात अशा समस्या आहे, तुम्हाला या समस्या आमच्या माध्यमातून नगरसेवकापर्यंत पोहोचवायच्या असेल, तुमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर संपर्क करा आणि बघत राहा व्हीकेबी न्यूज. नमस्कार.